इतकी ग्रेव्ही टाईप पाहिजे मला, म्हणून मी इतकं घातलंय थोडंसं पाणी. नमस्कार मंडळी, मी कोमल पाटील आपलं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आमच्या घरी करणार आहे चिकन, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चिकनची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. कोल्हापुरी स्टाईलने चिकन करणार आहे आमच्या नवीन किचनमध्ये. आमच्या किचनचं काम कंप्लीट झालं आहे, बघू शकता तुम्ही. एक महिना, जवळजवळ एक महिना लागला आहे ना पूर्ण व्हायला सगळं काम. तर झालेलं आहे आता आमचं किचनचं काम पूर्ण. तर नवीन किचनमध्ये आम्ही पहिल्यांदा चिकन करणार आहे. सानूचा बड्डे झालेला आहे. आता चिकन करायला घेतले मी, तुम्हाला दाखवते सगळं कोल्हापुरी स्टाईलने चिकन. चला बघूया. तर इकडे चिकन घेतलंय मी, 1 किलो चिकन आणलं यांनी. 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि हा लेग पीस मी सानूसाठी ठेवलाय, तिला काढून ठेवलाय बनवायसाठी तिच्यासाठी. आणि इकडं खडे मसाले सगळे काढून ठेवले, चिकनसाठी लागणारा सगळा मसाला काढून ठेवलाय. तर मसाला बघू शकता तुम्ही. इकडे थोडेसे तीळ घेतलेत मी, धने घेतलेत, सुकं खोबरं अर्धी वाटी घेतले आणि ओलं खोबरं 1 वाटी, 4-5 तमालपत्र आणि थोडीशी जिरे घेतले. जिरं जास्त नाही घ्यायचं, नाही तर आपला रस्सा मग कडवट होऊ शकतो. आणि इकडं बदाम फुले घेतले, 2 गोड वेलची आणि थोडीशी दालचिनी, 2-3 तुकडे दालचिनीचे, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी आणि 1 लवंग घेतले. आणि इकडं ओला मसाल्यामध्ये मी आलं लसूण आणि कोथिंबीर घेतले. कोथिंबीरीचे देठ पण घेतले, त्याने चांगली टेस्ट येते म्हणून. आणि इकडे कांदा आणि 1 टोमॅटो घेतला, 2 टोमॅटो घेतलेत मीडियम आणि 1 मोठा टोमॅटो घेतला आहे मसाल्यासाठी. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, यातलं फक्त मी सानूसाठी एवढा लेग पीस काढून ठेवलेला आहे, नाहीतर हे आहे पूर्णपणे 1 किलो चिकन. आता याला फोडणी देऊन घेऊया, शिजत टाकूया हे आणि मग आपण हा काढून ठेवलेला सगळा मसाला भाजून घेऊयात. आता हे आधी फोडणी देऊया, चला फोडणीची तयारी करूया. फोडणी देऊया. चिकन फोडणीसाठी मी एक कांदा चिरून घेतला आहे आणि इकडे पाणी गरम करत ठेवलं आहे मी. आता फोडणी देऊया आपण चिकनसाठी, शिजत टाकूया चिकन, मग आपला मसाला भाजायला आपण घेऊयात. आपलं भांडं तापलं आता व्यवस्थित, आपण कोल्हापुरी स्टाईलने चिकन बनवायला घेऊया. तेल टाकूया 2-3 चमचे, 3 चमचे टाकून घेऊ. एक कांदा आपण बारीक चिरलेला तो टाकून घेऊया आता.
कांदा चांगला आपला लालसर झालाय. आता चिकन टाकून घेऊया त्याच्यात आणि वरून थोडी चटणी टाकूया. कांदा चांगला भाजलाय आपला, चिकन टाकून घेऊया. आता तेलातच चांगलं भाजून घेऊया, चिकन परतून घेऊया. तर आज आम्ही कोल्हापुरी पद्धतीचं चिकन करणार आहे आणि कोल्हापुरी पद्धतीचं चिकन कोणाकोणाला खायला आवडतं हे नक्की कमेंट करून कळवा. आता चिकनच्या अंदाजानुसार मीठ टाकून घेऊया आणि गरम पाणी इकडे करत ठेवले याच्यात ओतायसाठी. मीठ टाकून घेऊया. याचं पाणी सुटल्यावर मग चटणी टाकूया आपण वरून. इकडे बघू शकता तुम्ही चिकनला आपण मीठ टाकून घेतले आणि थोडा वेळ झाकून ठेवलेलं चिकनचं मिठाचं पाणी सुटलंय. इकडे बघू शकता, बघा मिठाचं पाणी सुटलंय इकडे. आता आपण चटणी टाकून घेऊया याच्यात. लाल मसाला आपला घरचा, तिखटच करणार आहे जरा, त्यामुळे मी 4 चमचेच टाकते, मोठे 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 4 चमचे टाकले चटणी. चटणीमध्ये चांगलं चिकन आता परतून घेऊया आपण आणि मग गरम पाणी करत ठेवले ते ओतून शिजायला टाकूया आपण चिकन. गरम पाणी करून घेतलंय ते टाकून घेऊया चिकनमध्ये आणि गरम पाण्यात आपण शिजायला देऊया. तोपर्यंत आपण आपला मसाला भाजून घेऊया. बस झालं, इथं पाणी गरम आहे, पटकन शिजेल आपलं चिकन. आता मसाला भाजून घेऊया आपण. सगळे खडे सुके मसाले आधी भाजून घेऊया. वेलची सगळे खडे मसाले टाकून घेतो आधी आणि तमालपत्र पण. इकडे आपलं चिकन शिजतं, इकडे आपण मसाला भाजून घेतोय आता. एक एक करून आपण आता सगळे मसाले भाजून घेऊया. सुकं खोबरं आणि कांदा वगैरे शेवटला भाजूया. आता जिरं टाकून घेतोय, सेपरेटच एक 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 भाजून घेऊया. जिरे एकदम थोडेच वापरलेत, म्हणजे कसं मग चिकनचा रस्सा कडवट होतो जर जास्त जिरे झाले तर.
आणि धने आपण थोडेच घेतलेत, म्हणजे जास्त कोथिंबीर वगैरे घेतली आपण म्हणून. जास्त धने घातल्यावर आपला रस्सा एकदम पातळ होतो, म्हणून मग मी कोथिंबीर जास्त घेतली आणि कोथिंबीरीचे देठ आहेत ते धने तिकडे थोडेच घेतले मी. हलके हलके भाजून घेऊया आणि लगेच काढूया. आता तीळ टाकते, गॅस एकदम बारीक करून घेऊया, नाही तर सगळे तीळ उडतील. बारीक गॅसवरच तीळ भाजायचे, मोठा गॅस करून भाजायचे, सगळे तीळ तव्यात काय राहणार नाही, सगळं आपलं उडूनच बाहेर जाईल. हे आता सुकं खोबरं टाकलंय मी, सुकं खोबरं भाजून घेऊया. सुक्या खोबऱ्याला काय जास्त वेळ लागत नाही भाजायला, ओलं खोबऱ्यालाच खूप वेळ लागतो भाजायसाठी. आता इतपत भाजून घेतलंय मी सुकं खोबरं, बघू शकता इतपत भाजून घेतलंय. आता हे काढून घेऊया आणि ओलं खोबरं टाकूया याच्यात भाजायसाठी. आता ओलं खोबरं टाकलंय मी भाजायला. ओलं खोबरं तुम्ही किसून पण घेऊ शकता, म्हणजे लगेच मिक्सरला बारीक होऊन जाईल. मी हे पटकन होण्यासाठी हे करून घेतलंय, म्हणजे किसायसाठी मला वेळ नव्हता म्हणून मी हे काप करूनच घेतलंय. आता आपण कांदा भाजायला टाकूया. कांदा जर जास्त वेळ लागतो शेवट टाकूया, टोमॅटो लगेच होऊन जाईल, वितळेल, तो भाजून घेऊया आधी टोमॅटो. एक टोमॅटो घेतलाय मोठा आणि कांदे 2 घेतले मसाल्यासाठी, भाजून मिक्सरला लावायचं. टोमॅटो थोडासा भाजला, इकडे कांदा टाकलाय मी एका साईडला, एका साईडला टोमॅटो पण वितळून जाईल. थोड्या वेळ टोमॅटो काढूया आणि कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तेल टाकून कांदा भाजून घेऊया. कांद्याला थोडं जास्त वेळ लागते भाजायला, म्हणून मी शेवटच टाकलाय कांदा भाजायला, म्हणजे आपण मसाला सगळा मिक्सरला लावेपर्यंत कांदा आपला भाजून होईल. आपलं चिकन शिजलंय का बघूया आता. हाडाचंच घेऊया, म्हणजे हाडाचं जर सुटलं तर चिकन, हे बघा सुटलंय <laughs> बघायला लागत नाही, नाही व्यवस्थित शिजलंय चिकन. हाडाचं सुटलंय म्हटलं चिकन शिजलंय आपलं व्यवस्थित. आता गॅस बंद करूया आणि ह्याच्यातलं चिकन काढून घेऊया सेपरेट. मसाला आपला मस्तपैकी वाटून झालेला आहे बारीक, एवढा झालाय आपला मसाला. आणि हे जे मगाशी रस्सा होता त्याच्यात आपण गरम पाणी, आपल्याला रस्सा वाढवायचा आहे म्हणून आपण गरम पाणी करून घेतलंय, ते ओतून घेऊया याच्यात. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढं पाणी ओतून घेऊया.
बस झाला इतका मसाला घालून अजून थोडा वाढला जाईल, इतका बस झाला. आता ह्याच्यात आपण केलेला मसाला टाकून घेऊया उकळीत, चांगला शिजून घेऊया, म्हणजे चांगला शिजेल उकळीत टाकल्यावर मसाला. हे बघा आपल्या रश्श्याला उकळी सुटली. आता मसाला घालून घेऊया. आपल्याला जसा दाट पातळ लागेल तशा प्रकारे मसाला घालून घेऊया. बघूया कितपत दाट होतंय इतका मसाला घालून. 3 चमचे घातलेत, हे 3 चमचे घातलेत मी भरून भरून मसाला. बास होईल माझ्या मते तरी, बास होईल इतका होईलच. आणि शिजून अजून दाट होईल हा मसाला. चांगले उकळी आले की आपला रस्सा तयार झाला म्हणायचा. चांगले उकळी येऊन मसाला थोडा शिजवून घेऊया. याच्यात आपण ऑलरेडी मीठ वगैरे टाकले शिजताना, नंतर शेवट बघूया टेस्ट करून मीठ वगैरे. बघून तुम्ही समजू शकता की रस्सा किती छान झाला असेल आपला, मस्त कट आलेला आहे आपल्या रश्श्याला. आता कोथिंबीर टाकूया आणि मसाला आपला शिजलाय, कोथिंबीर टाकून रस्सा बाजूला ठेवून देऊया. आपला रस्सा रेडी झालेला आहे, चिकनचा रस्सा. कट बघू शकता तुम्ही आपल्या रस्स्याला कसला भारी कट आला. आता या कढईमध्ये आपण चिकन परतून घेऊया. चिकनला फोडणी देऊया. बारीक कांदा चिरून घेतलाय आम्ही आधी. तेल तापत ठेवले, 2-3 चमचे मोठे मोठे 3 चमचे टाकले तेल. अजून थोडं लागेल, अर्धा चमचा टाकते मी, कारण कांदा जास्त घेतलाय मी फोडणीमध्ये टाकायसाठी. कांदा मस्त लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता कांदा आपला मस्तपैकी लालसर झालेला आहे. आता आपण याच्यात चटणी टाकून घेऊया, म्हणजे आपला लाल मसाला, घरगुती लाल मसाला टाकूया. कमीच टाकायचा, म्हणजे आपण आता आधी शिजवून घेतले ना चटणीमध्येच चिकन, त्याच्यामुळे आता कमीच टाकूया. 1 चमचा टाकलाय आता मी, बास होईल इतकं. आपली चटणी परतून घेऊया चांगली. आणि इकडे चिकन आहे हे शिजवून घेतलेलं, इतकं झालंय चटणीमध्ये शिजलंय, त्याच्यामुळे मी फोडणीत कमीच चटणी टाकली आहे. इतकं झालंय आपलं चिकन शिजून, व्यवस्थित शिजवून घेतलंय. आता याच्यात मसाला घालून घेऊया. मसाला परतून मग चिकन टाकून घेऊया, व्यवस्थित मसाला भाजून. आपल्या आवडीनुसार कमी जास्त मसाला टाकू शकता. ज्यांना जास्त ग्रेव्ही आवडते त्याने जास्त टाका मसाला, ज्यांना फक्त सुकं चिकन आवडतं त्याने थोडंसं मसाला टाकला तर चालेल. तेलात चांगला परतून घेऊया आपला मसाला. मंडळी तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यातलं कसं तेल सुटलंय, बाजूला झालंय तेल, म्हणजेच आपला मसाला आता चांगला भाजला गेलाय, तेल सुटलंय व्यवस्थित, मसाल्यातून तेल बाजूला झालंय. आता याच्यात चिकन टाकून घेऊया. हे आपलं शिजलेलं चिकन आहे ते टाकून घेऊया.
इकडे आता मसाला घातला आहे, आपलं चिकन शिजते मस्तपैकी. इतकी ग्रेव्ही टाईप पाहिजे मला, म्हणून मी इतकं घातलं आहे थोडंसं पाणी. आता शिजेल याच्यात व्यवस्थित. आपला मसाला आता शिजला आहे व्यवस्थित. कोथिंबीर टाकून घेऊया याच्यात आणि रश्यात पण टाकून घेऊया, मगाशी आपण टाकली नव्हती. मस्तपैकी आता कोथिंबीर याच्यावर गार्निश करून घेऊया आपण. इकडे बघू शकता तुम्ही चिकन व्यवस्थित मस्त शिजलंय आपलं मसाल्यामध्ये. आता कोथिंबीर टाकून घेऊया याच्यात, भरपूर टाकून घेऊया कोथिंबीर. तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे आपलं मस्तपैकी कोल्हापुरी चिकन तयार झालेलं आहे. इकडे चिकन आहे कोल्हापुरी आणि इकडे मस्तपैकी कोल्हापुरी तांबडा रस्सा आहे.
खा.